मुंबईसह राज्यातील नागरिकांचे प्रश्न सोडवून जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी शासन अनेक पातळ्यांवर काम करत आहे. नागरिकांना चांगली सुविधा मिळण्यासाठी या विविध प्रकल्प राबवण्यात येत आहेत. आवश्यक असलेल्या सोयी सुविधांच्या निर्मितीमधून नागरिकांचं जीवन सुसह्य करण्यासाठी शासन काम करत असल्याचं प्रतिपादन दिनांक पंधरा मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. नायर दंत महाविद्यालय व रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीचा लोकार्पण सोहळा नायर महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. कार्यक्रमाला कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे, आमदार यामिनी जाधव, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदे, अधीक्षक डॉक्टर नीलम अद्राडे आदी उपस्थित होते. नायर रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीमुळे रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त करीत मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की अकरा मजली अगदी प्रशस्त इमारत आहे. महापालिकेची सर्व रुग्णालयं आधुनिक सुविधांनी सज्ज बनवण्यात येणार आहेत. केईएम रुग्णालयात बंद पडलेल्या सहा वॉर्डची दुरुस्ती करून हे वॉर्ड रुग्णांच्या सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज आहे. यामुळं तीनशे साठ खाटांची संख्या वाढली आहे. नायर रुग्णालयाच्या इमारत बांधकामामध्ये वीस कोटी रुपयांची बचतही करण्यात आली आहे. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले, झीरो प्रीस्क्रीप्शन पॉलिसीच्या माध्यमातून विनामूल्य औषध उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासाठी तीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. औषधांसाठी एवढी मोठी तरतूद करणारी mumbai ही जगातील पहिली महानगरपालिका आहे. एका वर्षामध्ये आरोग्य यंत्रणेच्या बळकटीकरणासाठी सात हजार कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. दीडशे वर्षात बारा हजार खाटा होत्या. शासनानं दीड वर्षात पाच हजार खाटांची संख्या वाढवली. महापालिकेच्या खर्चानुसार उत्पन्नही वाढलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या. mumbai खड्डेमुक्त करण्यात येत असल्याचं सांगत मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शहरात अर्बन फॉरेस्ट तयार करण्यात येणार असून सागरी किनारा मार्गाजवळ जवळपास तीनशे एकर जागेत जागतिक दर्जाचं सेंट्रल पार्क तयार करण्यात येणार आहे. हा पार्क मुंबईचा ऑक्सिजन पार्क ठरणार आहे. मुंबईत दळणवळणाची पायाभूत सोयीसुविधांच्या विकासाची कामं गतीनं होत आहेत. मेट्रो, रस्ते, अटल सेतू, सागरी किनारा प्रकल्प यामुळं mumbai अधिक गतिमान होत आहे. पायाभूत सोयी सुविधांच्या विकासाची आठ लाख कोटी रुपयांची कामं सुरू असलेलं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. परकीय गुंतवणुकीतही राज्य देशात अव्वल आहे. mumbai स्वच्छ करण्यासाठी सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मुंबईचे खरे हिरो हे सफाई कर्मचारी आहेत. त्यांच्या अठ्ठेचाळीस निवासी वसाहती आहेत. यामध्ये नागरी सुविधांच्या विकासाची कामं करण्यात येत आहेत. सध्या दोन वसाहतींमध्ये कामं सुरू झाली आहेत. सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यासाठी महापालिका त्यांचा खर्च उचलणार असल्याचंही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. प्रास्ताविक अधीक्षक डॉक्टर नीलम अंद्राडे यांनी केलं. कार्यक्रमाला अधीक्षक, डॉक्टर, विद्यार्थी, कर्मचारी आदी उपस्थित होते.